नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. 22 ऑगस्ट 2024. शेतमाल तूर 10,950 रुपये क्विंटल, लाल तूर 10,950 रुपये क्विंटल, पिंक तूर 10,800 रुपये क्विंटल, पांढरी तूर 10,350 रुपये क्विंटल. त्यानंतर अनगिरी चणा 7,602 रुपये क्विंटल, जॉकी चणा 7,600 रुपये क्विंटल. त्यानंतर चना मिल 7,100 रुपये क्विंटल. त्यानंतर soybean 4,367 रुपये क्विंटल. त्यानंतर मूग चमकी नवीन 7,600 ते 7,000 रुपये क्विंटल. त्यानंतर मूग मिल नवीन 6,500 ते 6,800 रुपये क्विंटल. उडीद 7,000 ते 8,000 रुपये क्विंटल. ज्वारी 2,700 ते 2,100 रुपये क्विंटल. करडई एकूण.